<laughs> पेरलं काही ना, पराठे पेरली, मिरची पेरली, मकई एका एकरात म- मकई टाकली, सोयाबीन पेरली, पेरून देतात ते सगळं पेरून देतात, होते थोडं थोडं सगळं. बरोबर आहे समोताबाई, बरोबर आहे. आम्ही पेरली बा पराठी, तूर आणि थोडीशी मकई, बस जास्त काही नाही पेरलं, एवढंच पेरलं. सोयाबीन टाकून द्यावा अजून आणि ज्वारी टाकून द्यावा, होऊन जाते. एकटा एकटा आणि दोघं दोघं करणारे आहो आम्ही, किती करणार आहो? आता तुमच्या इथं आहे तर तुमच्या इथं पोरगाई काम करते, पोरगाई साथ देते, तर बाप लेकं करते. आमच्या इथं कोणता पोरगा आहे, एकटाच करते. तर आम्ही पराठी ते मायगाचं पीक आहे ते पेरून घेतो आणि झालं, अलग होऊन जातो, पराठी आणि तूर झालं. हो, वावराचं बी करायला लय लागते मेहनत, एकटा माणूस नाही करू शकत.
अरे इनबाई आले काय? भाऊ भाऊ कुठं कुठं आहेत?
हो बा, आली पोरीच्या नातींच्या भेटीले, भाऊ नाही आले.
भाऊ कोण नाही आले? भाऊले नाही वाटत का पोरीची नातींची भेट घेवावं?
अ वाटते, त्यालाही वाटते, पण आता घरी बी पाहिजे ना, वावरात पेरलं आहे, हे आहे ते आहे. मी एकटी आली एका रातीसाठी, एखाद्या वेळेस त्याईले पाठवून देईन, ते येऊन जाईन. हो असंच कर जा, बरोबर आहे येईन बाई. आता तुम्ही आला आठ पंधरा दिवसानं त्याईले भाऊले पाठवून द्यायचा, म्हणजे काय आडेपाडी आडेपाडी ना पोरीची नातींची भेट होऊन जाते.
काय मग ते मग तब्येत पाणी भाऊची तुमची?
बरं बोला तुम्ही, मी पाहतो बिंदू काय करते तर. हो हो बाई, पहा तुम्ही पहा काम पहा घरचे. आम्ही मी काय आता पाहुणे बाई बसली राह बसली हा. घरचे काम काय करायला लागतं मला येईन बा, मा दोन सुना आहेत ना, करते त्याच करते. बरं आहे बा तुमचं, सुना आल्या आराम करा. आता मले तर करावंच लागलं बा, मले सून नाही पोरगी नाही, पोरगी तुमच्या घरी दिली. आता मले आम्ही दोघं बुडाबुडीचं करतो आणि खातो. कराच लागते, काय लागते त्याला आता. माय एवढे पोरी राहिल्या असत्या तर मी बी केलीच असती ना, पोरीचे लग्न झाले पोरी गेल्या असत्या सासरी, मग मी बी बुडाबुडीच केली असती. आता माय पोरं आहे तीन तीन करतेच सुना. तुम्ही बसा ना हो एका जागे, काय इकडे पाहता तिकडे पाहता, बसा इथं, मी पाहतो बिंदुले काय करते ते आता.
आता बोलून राहिले तुम्ही तर ऐकून राहिलो बा कोण काय बोलते तर.
हम्म, तू इकडे आहे का हो बिंदू? मी तुले तिकडे त्या खोलीत पाहून राहिली तू यावाल्या, म्हटलं परीले धैर्याले झोपून देत असशील, इथं स्वयंपाक घरात काय करून राहिली तू? हा, आणि परीने धैर्य कुठे आहेत? झोपले ना आता बाई, दोघंही झोपले, खेळले खूप खेळले खूप खेळले आणि दोघंही एकाच बेडवर झोपून गेले. तर मी इकडे स्वयंपाक घरात आली, पाहतो जरासं आता स्वयंपाकाचं, तर ललिताला येते टाइम लागते का काय लागते? तू कायले आली पावाले स्वयंपाकाचं? हा तिले सांगितलं ना मी दुपारी जेव्हा गेली त्या दुकानात तेव्हाच मी सांगितलं ना तिले, आज म्हटलं पाहुणे आले आहे तर लवकर येतो येईन म्हणे ना ते, तर तू कायले इथं आली अजून? हा अजून तिले आदत लावतं काय अजून तिले? ते शान मस्त दुकानात राहीन ना, तू इथं स्वयंपाक करतो काय? हा बिंदू जराशी बी हुशार की नाही काय हो तुले? काय आली इथं स्वयंपाक घरात करू दे ना तिचं तिले. आता बाई पण माई आई आली आहे तर मग आता माई आईले लवकर जेवण झोपाची सवय आहे आणि थोडंसं काहीतरी जास्त बनवा लागेल ना. आता पाहुणचारासारखा तर एकच रात्र राहते म्हणते, मग इथं खीर पुरी भजे कढी असं काही बनवतो म्हणतो, तर मग ललिता येईन कधी बनवून कधी एवढं सगळं बनवायला तिला टाइम लागेल, म्हणून मी तयारी करून ठेवून देतो. मग लागेल तर ते वाचलेलं बाकी जे आहे ते करन ते मग. हो कोणी येवो घरी, कोणताही पाहुणा येवो, कोणताही पाहुणा येवो घरी, नियम बदलणार नाही घरचे. काय ते थेच करन, रात्रीचा स्वयंपाक दुकानातून येऊन थेच करन. तिची जीत होती ना मला दुकान टाकून दे, मला दुकान टाकून दे, मी घरचंही करन दुकानही पाहिन, तर तिलेच करू दे. घरी पाहुणा येऊ नाही तर कोणी येऊ, तिचं तिलेच करा लागन.
हं? आणि पाहुणचार कर मग मी सांगन तिला हे हे बनवते ते बनव पटापट. पण आता बाई मग काय काही टाइम होत नाही, ते लवकर येईन आज मग म्हणून दिलं तिले लवकर येतो म्हणून येते ते आज लवकर करते मग ते. तू चाल तू आई संग गोष्टी कर जराशा. हा कधी ना काय जे आई तू येते भेट हो भेटा होते आणि तू स्वयंपाकात येऊन बसली. चल बस, ते मामाजी बी आले आहे मी बी हो, चल बस तिथं गोष्टी कर आणि ते ललिता येईन ना करन ते. तुझ्या हातानं चारायचं आहे तुझ्या आईले तर तू उद्या दुपारचं जेवण बनवजो आणि तुझ्या आईले चांगलं खाऊ पिऊ घालून जातो म्हणून तर जाऊ देजो. आता तू अशी नको म्हणतो बापा माई सासू म्हणते का तू आईले खाऊ पिऊ घालून हाकल, असं नाही. आता तू आई राहते नाही राहत काय माहिती, तुझे बाबा तिकडे एकटे आहेत ना म्हणून म्हणतो, बोलणीचा गलत अर्थ नको उ- उचलजो बापा. नाही आता बाई तसं नाही, माझी आई स्वतःच राहत नाही ना. माझी आई आता आले तर वाजता म्हणे रातभर राहाले आणि उद्या जाईन म्हणे, भेटीले पाहायला आली होती फक्त दोन तीन दिवस थोडी राहते माझी आई, तिकडे बी वाखावते ना मा बाबाचा, मग वावरात जातेत ना ते. हो म्हणूनच म्हणतो तुले वाटन का बा माया आईले मा हातचं मी खाऊ नाही घातला तर उद्या दुपारी करून घेतो तू चांगला स्वयंपाक. आता तिने करू दे, तिचं तिने करू दे, तू तू कर, तिचं तू काऊन करतो? हा ठीक आहे आता बाई मग मी नाही करत मग. हे पाय बिंदू मी भेदभाव करत नाही का ते माई परकीन तू माई आपली, मला दोघी बी सारख्याच आहे मले. हो ते बी पोराचीच बायको आणि तू बी पोराचीच बायको, दोघी सुनाच होय मायावाल्या. मला काही दुजा भाव नाही आहे तुमच्या दोघीमध्ये, पण जिचं तिनं केलं पाहिजे. हं तू यावर बी अन्याय नाही झाला पाहिजे आणि तिच्यावर बी नाही, दोघीनं सारखं केलं पाहिजे. तू यावर काहून जास्त काम कामाचा लोधा पडू देऊ मी बी? हा मी करत नाही म्हणून काय मी पाहू नाही काय मग कोणावर लोधा पडते, कोणावर काय करते, कोण कसं आहे? हं ध्यान देणं माझ्याच काम आहे ना, नाही तर तू तर बस तू तर करत राहशील अशी खाली मुनकी टाकून मेंढरीवाणी, ध्यान नाही दिलं मी आता. नाही आता बाई तसं नाही, मला बी समजते ना, पण चला बा. हो चला बा चला बा काय करा लागते, चला बा काय करा लागते, अशान चालते काय? हा आपला स्वार्थ पाहणारे स्वार्थ पाहून घेते ना, आपण करतच राहतो, अशान नाही चालत. चला आता ये बाहेर सांग बसतोय आई जवळ जराशी. हो आत्या बाई चला.
हे काय म्हणते मदन भाऊ, आता तुम्ही आज जा बरं पटकन आणि माल घेऊन या बरं. उद्या पोळा आहे आता. आता पोळ्याले आपल्याला माल लागन, गूळ साखर अजून हरभऱ्याची डाळ हे ते लागन आपल्याला. जा बरं माल घेऊन या बरं पटकन. हरभऱ्याची डाळ आहे ना का बल्ली? आहे ना हरभऱ्याची डाळ? उलीशीच आहे ना मदन भाऊ, जराक्षीच आहे ते दोन चार किलो, एवढ्यानंच होईन काय? तुम्ही घेऊन या चांगली पाच किलो. आता हरभऱ्याची डाळ लागन आता, हो चांगली खपन घेऊन या बरं तुम्ही. आणि जायफळ घेऊन या अजून, इलायची खोबरं पीस डाळडा हे ते घेऊन या बरं पटकन, जा बरं. बरं बरं ठीक आहे, मी उद्या सकाळीच ना जाऊन चाललो जाईल. उद्या सकाळीच आठ वाजता इकडे तू पटकन दुकानात येऊन जातो, दुकान उघडून घेतो. मी आठ वाजता डायरेक्ट घरूनच नाश्ता करून तिकडे माल घ्यायला चाललो जाईल. हं?
धैर्याचे बाबा.
वहिनी साहेब आल्या बा, या वहिनी साहेब या.
हो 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 बल्ली हो ठीक आहे. कसं काय सुरू आहे तुमचं दुकान?
चांगलं आहे चांगलं आहे, दुकान गिकान चांगलं सुरू आहे. तू सांग काय आली तू आता घरी जावाच्या वेळेला इथं काय आली दुकानात? जा ना घरी पटकन स्वयंपाक कर ना.
मी घरीच जावाले आली, पण दुकान एवढ्या लवकर बंद कशी करू? तर बल्ली भाऊले पाठवा म्हणतो दुकानात. तुम्हाला मगाशीच तर म्हटली होती हो मी कमी लवकर घरी जाईन तर मग कोणीतरी एक जण दुकानात मायावाल्या राहायचं म्हणून. बल्ली भाऊ आहे ना इथं, तुम्ही जा ना दुकानात बसा ना जराशे दहा वाजता तरी. हं जाता काय? मी घरी जातो, स्वयंपाक करायचा आहे मला. आता बहीण मला आज लवकर बोलावलं, बिंदुताईची आई आली आहे ना तर मला स्वयंपाक करायचा आहे म्हणून मी आज लवकर चालली.
आता तू माझ्या दुकानातलं मी हिशोब पाहू का आता तुझ्या दुकान पाहू मी आता? सांग काय करू मी? हा ललिता, तो तू पाच जाईन तू.
आता मग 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 दुपारी तर म्हणत होते हो हो ठीक आहे असं करू चालन, आता असे बोलून राहिले. काय हिशोब राहिला तुमचा? बाकीचा आहे का हिशोब किशोब केलाच नाही का एवढ्या वेळचा?
आता पाहून राहिलो ना आम्ही, आता पोळा आहे तर मग काय माल सामान आहे नाही आहे बोलली मला सांगून राहिला. हा मग त्याचा हिशोब बी लावा लागेल ना मला, पैसे बी मोजा लागेल, पैसे बी लावून ठेवा लागेल ना मला. उद्या पोळा आहे का?
ओ my हो गड्या, आता माय बी साड्याचं दुकान, आता गौरी येईन गणपती येईन तर बाया येतेच रातवरी साड्याची खरेदी करायला, आणि दुकान बंद दिसन तर अजून माझ्या ग्राहक तुटल. आता काय करू गड्या, आजच्या दिवस जाता का? आजच्या दिवस पहा फक्त.
आज नाही जात मी, आज तुझ्या दुकानात नाही जात, मला माझ्या दुकानातला हिशोब करू द्या आज. आता उद्या लागन तर उद्यापासून लागन तर मी बसन एक दोन घंटा तुझ्या दुकानात, पण आज नाही, आज तू पाहून घे, सांभाळून घे.
बरं बापा ठीक आहे, आजच्या दिवस आता आता साडेसात वाजले, आता जातो म्हणून. ठीक आहे, अर्धा घंटा बसतो, अजून दुकान खुलं ठेवतो. आठ वाजता चालली जाईन मी घरी आणि मग पटपट स्वयंपाक करून घेईन एका घंट्यात.
हो जा.
भात करतो स्वयंपाक घरी गेली का, आलू मानून देईन, भात मानून देईन आणि पीठ भिजून घेईन. मग आलू शिजले का आलूची भाजी बघायली, पीठ भिजवलंच राहते, पोया फटाफट करून घेईन, झाला स्वयंपाक.
इथंच करून घेतला का स्वयंपाक? बडबड करून झाला स्वयंपाक, तोंडानच होती का स्वयंपाक?
हा तर मी विचार करून राहिली ना, असं करण म्हणून तसं करण म्हणून. तुम्ही काय नवस करता, तुम्ही तुमचं पाहा ना, मी माय करतो बरोबर.
हो, जाय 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 आता अजून वापस आली तर एक वाक्यही आपलं रिकामं जाऊ देत नाही, बोलायची संधीच पाहिजे तिने.
हो हो कायले बोलता तुम्ही संधी पाहिजे वाले? नाही बोलली भाऊ, हे कायले बोलते करणं धरणं.
बरोबर आहे वहिनी साहेब, बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं. काय बोलता हो मदन भाऊ वहिनीला? चमचा इकडे खोरते न तिकडे खोरते का लेकाचा? हा बोलली मग मदन भाऊ चमच्याचं काम काय राहते? कोणत्या बी भाजीत कालवणं चमच्याचं काम राहते. हं? हा ठीक आहे ठीक आहे. अजून सांग, अजून काही आणायला लागेल तर? अजून काही बाकी आहे काय? साबण सोडा निरमा? नाही मदन भाऊ, ते तर आहे आपल्या दुकानात भरपूर, पण आता हे जरासं सणाचं थोडंसं पाहिजे होतं. साखर यांचं आणि गुड यांचं, कोणी साखर घेते कोणी गुडही घेते, गुडाचं पुरण करतात कोणी. बरं बरं ठीक आहे, उद्या चाललो ते. आण बरं आता ते आपलं हिशोबाचं पुस्तक आण बरं, हिशोब करून घेऊ.
कोणीच नाही काय गड्या दुकानामध्ये? दुकान खुलं आणि दुकानात कोणीच नाही तर ग्राहक येऊन काय स्वतः साड्या घेऊन जाईन काय ग्राहक? दुकान खुलं ठेवते तर दुकानात बसावतं खरी, नाही तर मग बंद करून ठेवून द्यावं. आपण अंदर येतच नाही, मग आपला टाइम खराब होतच नाही. मग चाल बापा वापस जातो. म्हटलं बाहेर साजऱ्या साजऱ्या साड्या लटकल्या दिसल्या तर म्हणलं मस्त साड्या असन दुकानात, चांगला नवा नवा माल दिसून राहिला तर म्हणून आली मी. चल बापा दुसऱ्या दुकानात जातो, माझा टाइम खराब झाला. हो. अरे या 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 ताई या ताई, काय पाहिजे होतं? साडी का ड्रेस? कशा बापा दुकानवाल्या तुम्ही? मला साडीच पाहिजे होती, साडीच घेवायला आली मी, पण दुकान खुलं, दुकानात आली तर कोणी नाही, माझा टाइम खराब झाला सगळा. आता मी चाललीच होती वापस, साजऱ्या साजऱ्या साड्या दिसल्या लटकल्या म्हणून आली बाबा मी दुकानात, तर पाहतो तो दुकानात कोणीच नाही. मी थोडीशी बाहेर गेली होती ताई कामानिमित्त. या ना बसा ना बसा, मस्त एक नंबरची साडी दाखवतो तुम्हाला. पुऱ्या कळमेश्वर मधून साडी नाही भेटून तुम्हाला अशी साडी माझ्या दुकानात आहे. दहा बाया विचारतील कुठून घेतली साडी, आपल्या दुकानाचा पत्ता सांगा. हं? धैर्य कलेक्शन म्हणून. हा हो आता मला पाहू तर द्या बापा कशा दिसते तर, बाहेरून तर सगळं चांगलंच दिसते पण अंदर कसं राहते ते काय माहित आपल्याला. पाहू द्या मला, दाखवा साड्या दाखवा मला, चांगल्यातून चांगली साडी दाखवा बाबा मला. हा काही चिंता करू नका, एकदम टॉप मस्त साडी दाखवतो तुम्हाला. या बसा.
तू नाही घेतली काय हो दर्शूची माई एखादी साडी ललिताच्या दुकानातून? आता त्या दिवशी घेऊन घेतली तर साजरा डिस्काउंट दिली ना त्या दिवशी. खरंच हजार रुपयाची साडी आहे ते दुकानात, मी विचारली तर बाहेर पाचशे दिली बापा तिनं.
काय घेऊ मंजुळाबाई मी, तुम्हाला पाचशे रुपये काही नाही बापा, मला पाचशे रुपये दिले आहे. मग आता पोळ्याचा सण आला, आता घेवा लागल ना काही अं, किराणा हे ते, तर त्याच्यानं मी तुमची गोष्ट अलग आहे बा. माई मी वर्षातून दोन साड्या घेतो फक्त, मग नाही घेत मी.
काऊन हो दर्शूची माय? दर्शूच्या बाप तर कामाला जाते ना रोज, कुठं करते कुठं घालते पैसा मग? हं?
काय कामाला जाते, काम लागते न लागत नाही, चार दिवस लागते न तीन दिवस घरी राहते, न काय होते मग तेवढ्यानं. चाल बापा आज बी उशीरच झाला, उठ बापा दुकान बंद करे करे, मला साडेआठ पावणे नऊ वाजूनच जाते. तरी आतेबाईंना सांगलंच होतं लवकर यायचं म्हणून, आजही उशीर झाला का जातो बापा पटोपट.
ललिता काय म्हणते वा दुकान, काय म्हणते दुकान चालते?
बापा मंजुळा काकू तुमच्या आशीर्वादानं मस्त दुकान चालून राहिलं बा. ग्राहक येते पण वापस नाही जात, मी जाऊच नाही देत वापस, जातच नाही ग्राहक बी वापस. साड्याचा मालच तसा आहे माझ्या दुकानामध्ये, पसंतच पडते ते. बरं मंजुळा काकू चला बापा, मला घाई आहे, स्वयंपाक बी करायला लागते घरी जाऊन.
स्वयंपाक तुला करायला लागते का घरी जाऊन? काऊन बिंदू नाही करत काय? हं?
दुपारचा करते बिंदू ताई, रातचा मामांग आहे, तर रातचे दुकान बंद करून मला स्वयंपाक करायला लागते. आज अजून उशीर झाला, आता बिंदूची आई आली आहे घरी, अजून स्वयंपाक मला जास्त करायला लागेल. चला मी जातो बापा, बोला तुम्ही करा गोष्टी.
आता दुपारचा तू करून घेत जाय ना व ललिता, आणि संध्याकाळचा तिला करू देत जाय, संध्याकाळी तर जास्त ग्राहक येते.
पाहिन आता मी करा लागन काहीतरी माया बंदोबस्त मला करा लागन, मला दुपारचाही नाही होत मान, सकाळीच मला दुकानात यावं लागते ना. बारा वाजता माझ्या घरी सगळ्याला जेवण पाहिजे, बारा वाजता मी दुकान बंद करतो, मग काही स्वयंपाक करत नाही.
आता दुपारीच मग स्वयंपाकाची तयारी करून ठेवून देत जाय तू, घरी राहतं तवा दुकान बंद ठेवतो तवा.
हा आता बरोबर बोलल्या बा मंजुळा काकू, असंच करत जाईन मी आता. बरं ठीक आहे, मी चालली घरी पटकन.
भल्ली मेहनती आहे हो दर्शूची माय, काय घरच्या स्वयंपाकाला धावत पळाली, दुकानही पाहते आणि घरचंही पाहते, मेहनती आहे बापा पोरगी नाही?
हो मंजुळाबाई मेहनती आहे, तिले काहीतरी करून दाखवायचं आहे तिच्यामध्ये सामर्थ्य, करन ते काही ना काही चांगलं आहे बापा. चला मी बी करतो आता स्वयंपाक बापा पटपट. माहित बुवा येईन आता, कामाला गेला म्हणे मोठा दहाड ते मावर डरका नाही टाकते, स्वयंपाकच नाही झाला काय म्हणते.
<laughs> माणसं तसेच दटकारते, माहित बी तसंच आहे. <laughs> जाय कर स्वयंपाक जाय.
अमाय आता बाई तुम्ही वाटच पाहून राहिल्या होत्या का माईवाली?
हो मी वाटत पाहून राहिली होती तुही. हा घरी पाहुणे आहे आणि पाहुण्याच्या देखत मला बोलायला लावतं काय? हा तुला काय म्हटलं होतं मी, हा लवकर येतो म्हटलं होतं ना, अजून थोडस टाइम केला ते आज बी. आता काही स्वयंपाक करशील आता?
आता बाई मी लय प्रयत्न केला आज लवकर येवाचा, धीरेच्या बाबालाही म्हटलं तुम्ही तरी थांबा दुकानात, मी आज लवकर जातो स्वयंपाक करायचा आहे मला, ते नाही टाइम होता. आणि मी आले म्हणलं आता दुकान बंद करतो ना येतो म्हटलं, तर एक बाई आली, तू साडी पाहिजे साडी पाहिजे, तिने साडी दाखवली, नेली तिने पंधराशेची साडी नेली तिनं. मग आता ग्राहक सोडून येऊन जाऊ काय, आता करतो मी आता पटपट स्वयंपाक.
आता आता पटपट स्वयंपाक कर आता, दोन्ही चुल्यावर इकडे तिकडे इकडे तिकडे चल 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 नाचून पटकन स्वयंपाक कर एक दीड घंट्यात. आणि चांगलं आज आता बिंदूची आई आली आहे, चांगला स्वयंपाक कर आता, खीर कढी गिरी ताक आणून ठेवला आहे, कढी गिरी पुऱ्या भजे गिजे चांगलं कर.
आता बाई आता कढी भजी आता तो टाइम लागन ना, आता होईन का एवढं सगळं?
आता तुला नाही समजायला पाहिजे मग, पहिलेच दुकान बंद नाही करायला पाहिजे तू ना. हा आता काय म्हणतो मग, आता पाहुणे परी आले तर ते पाहुणे पर्यासाठी बी नाही करशील का आता? हं?
ठीक आहे आता बाई, मी पाहतो पाहतो मी कसं करायचं काय करायचं तर. अं, तुम्ही नको चिंता करा, मी दीड घंट्यात स्वयंपाक करतो.
हो कर पटकन वय, हातपाय धुई पहिले आणि मग स्वयंपाकाला लाग.
हो हो आता बाई ठीक आहे.
इच्छा मांग अशीच लागन का नाही मी तेव्हा हे ताब्यात राहीन. इले जर ढील दिली ना म्या तर बस आता दहा वाजता येवाची होय दुकानातून आणि इकून हम्म, नाश्ताही नाही बनवायची येतं. हिच्या मांग असंच चाबूक घेऊन राहा लागते. अहो ललिताचे बाबा, मी त्या दिवशी नाही सांगू का तुम्हाला ललितानं साडीचं दुकान लावलं?
हो सांगत होती तू, मग काय झालं त्या दुकानाचं? चालते ना?
काय माहित, तेव्हापासून मग तिनं फोन नाही केला. आई म्हणे लोन पास झालं म्हणे, आता मी दुकान टाकतो म्हणे, पाच लाखाचं लोन पास झालं म्हणे मला म्हणे दोन तीन दिवसाने येते म्हणे मा खात्यात पैसे, तर मग अं, दुकान टाकतो म्हणे, दुकाने पाहिलं म्हणे आणि पाच लाखाचा माल आणतो म्हणे, अशी म्हणे बापा. तर आता मग फोन नाही केला तिनं तेव्हाचा.
तूही नाही केली का मग फोन? तू करून पाय, विचारून पाय, टाकलं का दुकान म्हणून, भेटलं का लोन, विचारून पाय जरासं.
आता म्हणलं काय फोन करू, जाऊन भेटूनच येऊ म्हणतो, असं माया मत होतं बा. तसंही लय दिवसाची भेट नाही झाली तिच्या संग, हा नातवालाही नाही पाहिलं. तर म्हणतो आता दुकान गिकान टाकलं तिनं, तर बापा पाय बापा हं? माय माय आईले म्या सांगितलं तरी माय माय बाप, म्या एवढं मोठं दुकान टाकलं तरी माय माय बाप पावाले नाही आले, अशी नाही म्हणून जवाई बी म्हणतील पा तुझे माय बाप आले पावाले, त्या खुशीमध्ये त्या आनंदामध्ये ते माय बाप सामील नाही होत असं होते. म्हणून म्हणतो फोन केल्यापेक्षा टाकलं असं ना दुकान तिनं तर जाऊन भेटून पाहून येऊन जाऊ म्हणतो.
हम्म, अशी म्हणतं काय मग चालतं का उद्या? तर आपण एक वेळा फोन तर कर, दुकान टाकलं नाही टाकलं, लोन पास झालं, भेटलो नाही भेटलो, नाही तर जाणं येणंच होईन.
हो गड्या, आता त्या दिवशी म्हणे ते पास झालं म्हणे, पण आता भेटलं नाही भेटलं, टाकलं की नाही टाक- करूनच पाहतो, नाही फोन करतो मग उद्या चाललो जाऊ.
हो उद्या चाललो जाऊ, चाललो जाऊ उद्या, उभ्या उभ्या भेटून येऊन जाऊ. अं, कर फोन करून दे, सांगून दे उद्या आम्ही येतो म्हणा भेटायला म्हणा तुले, दुकानही पाहून घेऊ तिचं.
हो ठीक आहे, फोन करतो तिला आता.
हॅलो हा बोल आई, लवकर लवकर बोल, मी स्वयंपाक करून राहिली.
आता आता स्वयंपाकाला लागली काय? लवकर करून घेत जा ना स्वयंपाक.
आई आता तू बी तशीच बोलतो काय? मी तुला सांगली ना त्या दिवशी साडीचं दुकान लावली म्हणून, तर साडीच्या दुकानातून येवायला टाइम झाला आणि रातचा स्वयंपाक आहे मा इकडे, तर मी आल्याबरोबर हातपाय धुतले डायरेक्ट इकडे आली. आता आलू मांडले आणि भात मांडला आणि इकडे पीठ भिजून राहिली. आलू शिजले का आलूची भाजी बनवतो आणि पोळ्यात टाकतो पटपट.
हो कर बापा मग कर, लवकर येऊन जावा मग दुकानातून, स्वयंपाक त्या मांगा आहे ह्या टायमाचा.
काय आई काय सांगू, तू तू ना आली असती तू पाहिलं असतं तर माहित झालं असतं तुले. हा टायमावर ग्राहक येते, मग ग्राहक सोडून थोडी येऊ मी घरी.
तर मग कोणी मदत नाही करत का तू जाऊ बिंदू, ती मदत नाही करत का जराशी?
नाही, ते दुपारचा स्वयंपाक करते म्हणून मग रातचा स्वयंपाक माईकडे आहे, तर मदत नाही करत ते, कारण मला पहिलेच बजावून सांगितलं मा सासून मा सासरेनं का बा तू दुकान करतो तर ठीक आहे कर, पण तिच्या एकटीवर बोजा नाही पडला पाहिजे, घरचं काम कर, घरचं काम कर, लेकरू पाय ना मग कर, असं पहिलेच बजावलं. मी ना हो म्हणली, हो म्हटली, द्या म्हटलं टाकून करतो मी, टाकू द्या म्हटलं मला, तर मला करावंच लागलं ना मग आई आता.
करतो मी आता कशी बशी, जेवढं मान होते तेवढं.
हो आता बिचारी एकटीच किती करन ते बी. आता तुले गरज बी नव्हती ना दुकानाची. हा किराणा दुकान तर होतं आणि घरात काय तुझ्या खावाले नाही तुले कमी पडते का तुले, तर तू दुकान दुकान नांदा लावली तर मग त्याचं बी बरोबरच आहे ना. तू तुले चूल आहे करायची तर कर, पण घर बी सांभाळ, बरोबर आहे त्याचं. मग तू पैसे कमावशील ना ते एकटीच स्वयंपाक पाणी घरचं करत राहीन का मग? तुले पैसे कमावायचे घर पाहून न कर, कमाव.
करतो ना आई, करून तर राहिली मी, करून तर राहिली बापा. होते जरासा टाईम, अर्धा घंटा इकडे तिकडे होते, पण करून तर राहिली मी.
कर बापा कर बाई कर, जे काही करशील तुले फक्त यशस्वी झाली म्हणजे झालं बाबा. तुले ते तुले त्या प्रयत्नाले फळ भेटलं पाहिजे बापा. कर, चांगलं चालते दुकान?
हो आई, आता चालून राहिलं. आता नवं नवं आहे, मस्त चालून राहिलं. नवं नवं असून बी तरी, नाही तर नवं नवं तर चालत नाही. जुनं झाल्यावर अजून किती चालन. तू तर आलीच नाही पावाले, तुला तर खुशीच नाही आहे. तू तशीच बोलतो, तुला वाटते सगळे वाटते ललिता काही करूच नाही शकत.
नाही हो तसं नाही हो, आता मी त्याच्यासाठी तुला फोन केली. उद्या येतो ना आम्ही दोघंही येतो येतो दोघंही येतो उद्या, उद्या सकाळी येतो आम्ही दोघंही.
अम्मा खरंच काय आई, बाबा आणि तू दोघं येता काय?
हो आता दुकान टाकलं त्या कसं काय टाकलं कसं आहे चालू काय येऊन पाहतो म्हणतो. पाय बाई सकाळी येतो आणि आम्ही संध्याकाळच्या वापस येऊन जाऊ पाच वाजता पाचच्या गाडीवर. राहू नाही आम्ही रातभर बी नाही राहू, तर दुकान पाहू भेट घेऊन बस वापस.
ठीक आहे आई, तुझ्या मतानं नको राहायचा, तुम्हाला कामधंदे आहे ना. बरं ये मग उद्या ना, ये मग.
हो चल ठीक आहे, करतो पटपट साहेबा.
हा आई ठीक आहे, करतो मी.
हम्म कालच आले आ आणि आताच्या आता सकाळीच जातोय म्हणता. आता जेवण खाऊन करून जा जा दुपारी दुपारी जा जा आरामानं जेवण करून आराम करून मस्त आरामशिरी. नाही ना समोता बाई राहणं नाही होत माया. मी बिंदूच्या बाबाला सांगून आली तो उद्या सकाळी येतो म्हणून. ते त्याला भूक लागली असं ते म्हणे उद्या सकाळी येईन माझ्यासाठी स्वयंपाक करजो म्हणे. काल मी रात्रीचा स्वयंपाक करून आली त्याच्यासाठी आणि आता जाता जाऊन मला त्याच्यासाठी रांधा लागन.
भावले घेऊन येत्या तर बरं होतं. येईन बाई कधी येजा ना, दोघं संग येत जा बस. मग मस्त राहता रातभर काय दोन चार रात्र राहणं होते मस्त, टेन्शन नाही राहत. एक इकडे एक तिकडे राहिलं म्हणजे इकडचं आणि तिकडचं टेन्शन राहते.
आ दोघांचाही संग नाही होत ना भाऊ येणं त्याच्या यानं. आता कधी कधी आठ आठ दिवसानं पंधरा दिवसानं त्याले पाठवण.
पाठवजा पाठवजा त्याले नक्की पाठवजा त्याले, आता गणपतीमध्ये पाठवजा त्याले.
आणि तुम्ही ये जा गणपती दोघंही ये जा. हो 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 पाहू चला बिंदू.
काय आई जेवण करून गेली असती तर तू बी बा.
हम्म जेवायचं काय हो बिंदू, भेट महत्वाची होती मले, झालं भेटली तू, तुही भेट झाली, परीची झाली, झालं. आता काल आल्याबरोबर तू बनवली जेवली, रात्री जेवली, आताही नाश्ता केली, आता जेवायचं काय राहिलं?
नाही आई पाय ना, रातच्या बी पाहुणचार नाही काय नाही, आलूची भाजी भात पोळ्या जेवली. आता म्हटलं मस्त पाहुणचार करतो, भजे वडे पुऱ्या गिऱ्या, तर तू चाल चालली चालली करतो.
काय ते पाहुणचार काय काय झालं ना आता तो जेवण नाही होय काय, कोणतंही जेवण जेवणच आहे. आता काय पाहुणचाराचं महत्वाचं आहे का? आता ते काही नाही राहिलं, भेट महत्वाची होती, झालं माझी भेट झाली झालं. परी काय होय रे? हा आता आबाजीले पाठवून तू आबाजी, आता आबाजी येते ना आता. हा आणि तू रे देरू चालतं काय, चालतं का वावरात कामाले? हं?
नाही येत? नको येऊ बापा, जा त्या दुकानात करजो बापा काम. दोन दोन दुकान आहे आता तू येत, एक किराणा आणि एक साडीचं. हा, हा, नाही चला मग. हा जवळ बापू पाय जा, लक्ष ठेवा. चला भाऊ बाई चला चालतो.
चला ना मामीजी, नेऊन देतो तिथपर्यंत, बसून देतो गाडीत, मग येऊन जाईन मी.
नाही नाही जवळ बापू मी जातो ना, मी तर एकटी येऊ शकतो आणि जाऊ नाही शकत का? जातो जातो. नाही मोहन दे बसून जाय तिथपर्यंत नेऊन दे, गाडीत बसून दे, तिकटीचे पैसे देऊन देजो गाडीवाल्याला.
हो चला मामीजी चला.
बरं ठीक आहे चला. बिंदू वाईट नको वाटून घेऊ, नाही झाला नाही झाला तर नाही झाला पाहुणचार. आता तिनं नाही केलं तर काय करतं, काय बोलतं. पहिले आल्याबरोबरच मी तिला सांगितली होती कसं असं एवढं एवढं कर, उशिरा आली मग फटफट करून घेतलं तिनं. आता काय बोलतं, किती बोलत राहतं. हा झालं चालते, आता कधी येईन अजून गणपतीत बोलावू तेव्हा चांगला पाहुणचार करून घेतो. हं?
नाही आता बाई तसं काही नाही म्हणा, आईले तसं काही पाहुणचाराचं नाही, भेटासाठी आली होती, पण तरी पण आपल्या मनाला वाटतं जरासं का बा काहीतरी केलं पाहिजे, आई आली एवढ्या दिवसाची तर. पण मी रात्री करत होती तर तुम्ही मना केला, आता माझी आई चालली गेली.
आता मन नको दुखू, झालं ना बस, भेट झाली ना झाला. खावा पिवाचं काय.
हो आता बाई ठीक आहे ना.
अरे या या इन बाई भाऊ या या. मोठ्या सुनीची आई कालच आल्या होत्या त्या, आता जातच गेल्या त्या, आता एक घंटा झाला गेल्या त्या. या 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 बसा बसा. हो काय पहा, आम्ही जरासं लवकर आलो असतो तर त्याची भेट झाली असती. हो त्याची भेट झाली असती जरासं लवकर आल्या असत्या तर. चांगलंही नाही काही नाही. सांगितलं होतं ना ललिताले, ललिताले रातच्यानंच फोन केला होता मी आणि सांगितलं होतं. आता तिनं दुकान गिकान टाकलं तर म्हणलं चला जरासं भेटून येवा, दुकान पाहून येवा, पोरीच्या आनंदामध्ये जरासं सामील व्हावं म्हटलं, म्हणून आलो आम्ही भेटीले. चांगलं केलं ना, चांगलं केलं, टाकलं ना तिनं दुकान, आता उद्घाटन की झालं त्या दिवशी. चालते मस्त, जाते दुकानात, येते करते. बिंदू आणवा पाय धुवाले पाणी आण. आणि ललिता ते तर दुकानात गेली ना, दुकानात गेली ती आता बारा एक दोन वाजेपर्यंत राहते दुकानात, मग येते घरी.
आणो भाऊ जवाई.
ते आतापर्यंत घरीच होते, हे इनबाई गेल्या तर ते म्हणे आता वावरातून येतो म्हणे, येतील ना येतील, आता जेवायला येतीलच ते, येतील. आणि मदन दुकानात आहे, किराणा दुकानात.
असं असं हो हो बरोबर आहे.
घ्या काकू काकाजी पाय धुवून घ्या. अहो माय आई बाबा आले का?
हो बाई, तू दुकानात होती का मग? आली का दुकानातून?
हो तुम्ही म्हणे ना अकरा वाजेपर्यंत येतो, म्हणून मी येऊन पाहिली घरी आले का नाही आले तर. तर आले का तुम्ही? चला ना दुकानात, दुकान दाखवतो चला. पाय तर धुदे ललिता त्याने, पाय धुदे ना मग ने दुकानात पाय धुवून चहा पाणी झाला का? अ, होत राहते चहा पाणी, पाय धुणं होत राहते. चला ना बाबा आई चला ना दुकानात, मग तिकडून येऊन पाय धुजा चहा पाणी कर जा.
अहो पहिले पाय धुते त्याले, चहा पाणी घेऊ दे मग ने दुकानात, मी घेऊन येतो दुकानात, मग तुझा.
आता बाई मग धुतील ना पाय. चला ना बाबा चला आई, आता बाई चला तुम्ही बी.
बरं बरं ठीक आहे बापा, येतो येतो चाल. बाई बिंदू राहू दे मग पाय नाही धुत. आणि हे घे काटूला आणली भाजीची काटुले, काल कामाला गेली होती तर तिकडून आणली, घे मस्त भाजी बनवतो. हो काकू ठीक आहे. बरं बिंदू करून ठेव मग तू स्वयंपाक, आम्ही येतो दुकानातून. नाही
हो आता बाई ठीक आहे.
आता डायरेक्ट जेवणच, काय नाही चहा पाणी नाही हो ललिता, तिथं दुकानात बोलावून घेतो चहा पाणी.
हो आता बाई हो चालते, दुकानात मी करून घेईन चहा पाणी. चला आणि बिंदुताई स्वयंपाक करते, जेवणच करून घेईन डायरेक्ट.
बिंदू कर स्वयंपाक, आम्ही येतो दुकानातून. काय बनवशील?
काय बनवते बाई, कालचं ताक घेत ठेवलं आहे, अं, करू काय कढी वडी मस्त भजे पुऱ्या गिऱ्या शिरा गी खीर गी.
नाही नाही काहीच नको करू, हे ताक जसंच्या तसं राहू दे. तू कनी आता कारले आहे ठेवले, कारल्याची भाजी बनवून पोया बनवून बस, बाकी काहीच नको बनवू जा.
पण आता बाई ते ललिताचे आई बाबा कारले आणि भाजी पोयाच खाऊन जातील का?
हो काही नाही होत, समजते ते बी. आणि तू आई काय खाऊन गेली? आलूची भाजी आणि भात पोया. नाही डाळ बी बनवून घे मग, कारले मस्त डाळ आणि पोयानं भात बनवून घे.
ठीक आहे आता बाई, मग मी तसंच करतो आता.
असं वाटलं राहते ना रातभर, हे तर जेवले ना पाच वाजताच उठून पळाले, राहिले नाही, फक्त भेटीले आले होते वाटते पोरीच्या.
हो आत्या बाई, भेटीले आणि दुकान पाहायला आले असतील, कामं राहतेत ना, कोणी कोणाच्या घरी राहत नाही आत्या बाई आता जास्त, पहिले तरी राहत, आता नाही राहत कोणी. बिंदुताई आत्याबाई
आली काय? मदन नेऊन दिलं का तुझ्या आई बाबाले?
नाही, त्याईनं कुठं नेऊन दिलं, ते तर माल आणायला गेले, मॅच नेऊन दिलं, बसून दिलं, तिथं चौकापर्यंत नेऊन दिलं आणि जा म्हटलं.
हा हो गेले ना, राहिले नाही. मला वाटलं का रातभर राहते ना बापा, राहिले नाही.
तर पहिलेच म्हणेत आई बाबा का सकाळी येईन म्हणे आणि संध्याकाळी पाच वाजता चालू जाईन म्हणे, पहिलेच म्हणेत ते. आणि बिंदुताई जरासं काही चांगलं तर बनवायला पाहिजे होतं, माझे आई बाबा आले होते तर. ते काय कारल्याची भाजी ना डाळ ना भात पोयात बनवून ठेवले तुम्ही.
हो मोठी हुशार आहे ललिता तू तर, तुझे आई बाबा आले तर चांगलं बनवायला पाहिजे होतं तिनं. आणि तिची आई होती तर तुनं काय बनवलं होतं? काय बनवलं होतं तुनं? म्या तुला चांगलंही होतं का एवढं एवढं हे सगळं बनवतं, तुनं काय बनवलं होतं? आलूची भाजी आणि पोयानं भात.
तर आत्याबाई मला टाइम झाला होता म्हणून हे सगळं बनवायला बसले असते तर अकरा वाजले होत असते, म्हणून मी नाही बनवलं. पण बिंदुताईपाशी तर टाइम होता ना, तर मग बनवायला पाहिजे होतं ना जरासं चांगलं चुंगलं. चहा पाणी त्याईला दुकानातच दिलं आणि इथं कारल्याची भाजी खाऊन गेले.
तूच तर मोठी घाई केली, चला दुकानात चला दुकानात. हा बिंदून पाणी आणलं होतं पाय धुवाले, हा आणि बसले असते, चहा पोहा चहा नाश्ता केला असता आणि आरामानं मी आणली असती दुकानात त्याले. हा तुला तर घाई बिघाडी येते, दुकानात चला दुकानात चला, तिथं चहा पाणी तर नेली. हा तू मस्ती तुझ्या सांगायची ते ललिता, तिला काय बनवून राहिली आता तू? चांगलं नाही बनवलं ना हे नाही बनवलं, दोन दोन लेकरं पाहिजे ते, हा परीले बी पाहिजे धेरेले बी पाहिजे, आणि चांगलं चुंगलं बनवून चालन ते का तू आई बाबाले? एवढंच होतं तर तू काऊन नाही बनवून चालली मग? हं?
बरं बरं आत्याबाई ठीक आहे, घ्या तुम्ही माहिती किती परीक्षा घेता तर घ्या, मी परीक्षेत नक्की पास होऊन दाखवन. आणि पाहिजा मा दुकान एवढं भरभराटीला येईन ना एक दिवस, तर तुम्ही माया नवल करान का ललितानं काय केलं म्हणून.
हो त्या दिवशी मला लय आनंद होईन का तू चांगलं चालन चांगला नफा दिसल ना तर लय आनंद होईन मला. पण हे असं जे करतो ना तू तर राखीच्या वेळेस जशी केली ना तसं नाही करलं, केलं पाहिजे म्हणजे झालं.
झाले ना आत्याबाई, एकाच वेळा माणसाकडून गलती होते, बार बार थोडी ना माणूस गलती करते. आता नाही करणार मी गलती, आता मी सगळं सांभाळन, घर बी सांभाळन ना दुकान बी सांभाळन, करून दाखवून ललिता बी काय चीज आहे तुम्हाला तुमच्या नजरेत उठून दाखवून एक दिवस.
हो हो ठीक आहे ठीक आहे बाबा ठीक आहे.
आता बाई मला एवढ्यानं हे समजून कळलं, पण ह्या जगामध्ये कोणीच कोणाला समजून घेत नाही. स्वतः स्वतःला समजून घ्यावं लागते आणि स्वतः स्वतःला सांभाळा लागते आणि स्वतः स्वतःला सावरा लागते, हे समजलं मला.
हो ललिता, बरोबर आहे. संघर्ष स्वतःचाच राहत असते, दुसऱ्याचा नाही राहत असते. आपण आपल्या जीवनामध्ये आपण स्वतः आलो, एकटा आलो तर एकटाच संघर्ष करून एकटाच मरा लागते. कोणी कोणी येत नाही, कोणी हो कोणी आपल्या कामी येत नाही, स्वतः स्वतःला करायला लागते. झालं, ठीक आहे.
हो आत्या बाई, समजलं मला. कोणी कोणाच्या कामी पडत नाही. मी चालली आता दुकानात.
जा. पाय बिंदू, असं मुरवा लागते. पाय किती समजदारीच्या गोष्टी केल्या आता तिनं. आणि तू ना ते आईसाठी बी स्वयंपाक केली असती साजरा साजरा, हा हे दुकानात राहिली असती आणि हिच्या आई बाबासाठी बी साजरा साजरा स्वयंपाक केली असती, तिला समजलंच नसतं. हिचा माज हिच्यापाशीच राहिला असता, उतरला नसता. हा समाज उतरा लागते, समजलं ना तिले?
हो आत्या बाई, समजलं.
एखाद्याला समजून द्यासाठी कठोर भिवा लागते बिंदू. हा कठोर भिवा लागते एकदम, असं मॅड बनून नाही राहा लागत.
हो आत्या बाई, समजलं ना मला.